Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. आमदार महेंद्र थोरवे आणि sudhakar ghare यांच्यामध्ये विधानसभा निवडणुकांमध्ये चुरशीची लढत झाली. 5500पेक्षा जास्त मतांनी sudhakar ghare यांना दूर फेकत आमदार महेंद्र थोरवे यांचा विजय झाला. आमदार महेंद्र थोरवे यांचा झालेला विजय अमान्य करत sudhakar ghare यांनी निवडणूक प्रक्रियेवर सुद्धा संशय व्यक्त केला. महेंद्र थोरवे यांनी आपल्या विरोधात उभे केलेले डमी उमेदवार, काही मतदान केंद्रांवर उडालेला गोंधळ अशा काही गोष्टींच्या आधारे sudhakar ghare यांनी हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती. या याचिकेमुळे महेंद्र थोरवे यांची आमदारकी धोक्यात येईल असं चित्र होतं. पण आज अखेर हायकोर्टानं दिलेल्या निर्णयानुसार sudhakar ghare यांची याचिका हायकोर्टानं फेटाळली असून आमदार महेंद्र थोरवे यांच्या विजयावर शिक्का बसलेला आहे. आधी जनतेनं फेटाळलं आणि आता कोर्टानं सुद्धा फेटाळलं. त्यामुळे सुधाकर घारेंचा आता दुसऱ्यांदा पराभव झालेला आहे. सुधाकर घारेंनी आता तरी पराभव मान्य करायला हवा अशा प्रतिक्रिया जनतेमधून येत आहेत. या निर्णयामुळे शिवसैनिकांचा जल्लोष सुरू असून सोशल मीडियाच्या माध्यमातून rashtravadi विरुद्ध शिवसेना असं एक नवयुद्ध रंगणार एवढं मात्र नक्की. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.